लोमे लोमे हा हे.
तसं नाही तोंड वाजले.
1 2 1 2. वृक्षासन. 1 1 2 1. शुभम हातवरती. 2 1 2. चला राईट, आता लेफ्ट लेग. 1
कितीकच घे बरं का नाही आणि लई नको घेऊ.
घेतलं का?
चल ना.
2 1.
समोरून काढ ना, निघतो ना.
सगळेजण आता काय करा, डोळे बंद करा.
झोपलं का लेकरं?
डोळे बंद केले. हां, एकदम शुकशुकाट पाहिजे. पडणारी बाळा झोपतस. डोळे बंद केले का? चला आठवा तुमचे बोट, तुमचे पायाचे बोट आठवा. आठवले? हां. त्याच्यानंतर तुमचे घोटे आठवा. देवाने तुम्हाला इतके छान छान दिलेले आहेत अवयव, प्रत्येक पार्ट दिलेला आहे. त्याच्यानंतर तुमचे गुडघे आठवा. आठवले? त्यानंतर तुमची मांडी आठवा. मांडी आठवल्यानंतर तुमचं आता पोट आठवा. आठवलं? पोट आठवलं? हां. नंतर नंतर तुमचे बाहू म्हणजे तुमचे हात आठवा. हात आठवले? नंतर तुमचे मान आठवा. त्यानंतर तुमचं तोंड आठवा का ज्या तोंडाने आपण भोजन करतो. तुमचं नाक आठवा, तुमचे डोळे आठवा, तुमचं कपाळ आठवा, तुमची त्वचा आठवा का जे पंचेंद्रिय आपले, कान आठवा, तुमचं डोकं आठवा. अशा प्रकारे सर्व आठवल्यानंतर तुम्ही तुमची आई आठवा. आठवलं आई तुमची, तुमची आई, तुमचे पप्पा आठवा. त्यानंतर तुमचे गुरु आठवा का जे शिक्षण देतात तुम्हाला, गुरु टीचर ते आठवा. आणि सर्वात शेवटी आपली भारत माता आठवा. काय आठवायची? भारत माता, की ज्या भारत मातेत आपला जन्म झालेला आहे. आणि मनोमन नमन करा, मनोमन नमन करा. एकदम शांत ठेवायचं आहे डोकं, अगदी हालचाल सुद्धा करायची नाही. मनोमन आठवा भारत माता, मनोमन त्या सर्वांना नमन करा, म्हणजे दर्शन घ्या त्यांचं. आणि मला छानशी बुद्धी दे, माझं आरोग्य चांगलं संपन्न असू दे, अशी ईश्वराला प्रतिज्ञा करायची आहे. प्रतिज्ञा करायची आहे ईश्वराला. प्रतिज्ञा केल्यानंतर शांत माइंड ठेवायचं आहे आणि नंतर दीर्घ श्वास सोडून हळूहळू हळू आता उठायचं आहे. हळू उठवायचं, डोळे बंद, डोळे बंद, डोळे बंद. पायांची घडी, बोल ना, पायांची घडी आणि हात चोळा तुमचे आणि डोळ्यावर हळुवार न्या, डोळ्यावर हळुवार न्या आणि डोळे हळू उघडा. कसं वाटलं बरं? छान वाटलं ना? छान वाटलं का? ओके, क्लॅप्स करा आता.